घरोघरी मातीच्या चुली पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत. ऋषिकेश जानकीला म्हणतो, जे काही झालं आहे त्यात आपण काही बदल करू शकत नाही, पण जे काही पुढं होईल त्याच्यात मी तुझ्या नेहमी बरोबर असेन आणि मी तुला ह्याच्यातून नक्कीच बाहेर काढेन, माझ्यावर विश्वास ठेव. इकडे आपण पाहतो ओवी जानकीकडे येते आणि जानकीला म्हणते की आई, तू कोणाला गोळी मारली आहेस का? तेव्हा जानकी ओवीला विचारते की तुला असे कोणी सांगितले आहे? तेव्हा ओवी म्हणते की माझ्या मैत्रिणीच्या आईने सांगितले आहे. इकडे आपण पाहतो ऐश्वर्या तिच्या बाबांना सांगते की हे सर्व जानकीने केले नाही, मायाने केले आहे. तेव्हा तिचे बाबा म्हणतात की माया कोण आहे? इकडे माया म्हणते की मला काही करून आता ऐश्वर्याला भेटावे लागेल, असे म्हणून ती भांडे विकायच्या बाईचे सोंग घेऊन ऐश्वर्याच्या घरी येते आणि दाराची बेल वाजवते. तेव्हा ऐश्वर्याची आई दरवाजा उघडते. इकडे आपण पाहतो इन्स्पेक्टर रणदिवेच्या घरी येतात आणि मायाला विचारतात. तेव्हा जानकी म्हणते की काय झाले आहे? तेव्हा पोलीस म्हणतात की आम्ही मायाला चौकशीसाठी पोलीस स्टेशनला बोलवलं होतं की त्यांच्या आईला ऐश्वर्याने किडनॅप केलं ह्याचा काहीच पुरावा मिळाला नाही. पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत हे सर्व मायाचेच कारस्थान आहे हे जानकीला समजेल का? हे पाहणे खूपच मनोरंजक आहे. घरोघरी मातीच्या चुली या मालिकेचे डेली अपडेट पाहण्यासाठी आमच्या चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.